हॅलो नमस्कार, खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे.
चालतं का तुम्ही बऱ्यादा पडतोय.
तर आज आम्ही इकडे रक्षाबंधनासाठी जमलो आहे सुरतला माझ्या बहिणीकडे.
जळगावला सुरुवातीला खूप नंतर नंतर
सगळेजण आम्ही आलो आहे भाऊ बहिणी. तर आता आम्ही जातोय कुठेतरी आउटिंगला, बाहेर फिरायला.
पहिले पहिले भरपूर होता आणि अजून अजून बंद झालाय, पण जी पहिले गर्दी होती तुफान गर्दी होती पहिले
तर बघूया, सापुताऱ्याच्या ज्या रोड साईडला जातोय, तिकडे वॉटरफॉल वगैरे आहे. तर चला आपण जाऊया तिकडे.
महिना दोन महिना.
लोक कसे एकट्टे डोळे लावून घेतात आता.
आता इकडे आम्ही नाश्ता करायला थांबलोय. त्यानंतर ही खमणी ढोकळ्यासारखा काहीतरी आपला आपण ढोकळा म्हणतो इकडे आहे. फाफडा, जलेबी, खांडवी आणि ही खमणी आहे. आणि इकडे अशी चटणी वगैरे. आम्ही नाश्ता केला, इथं थांबलो होतो जय जलाराम नाश्ता सेंटरला. आणि आता इथून मग आम्ही पुढे जातोय. साधारण आता दोन तास झाले आम्हाला, मग नाश्ता वगैरे करून म्हणजे अकरा वाजले असतील आता. मग आता पुढे जातोय. आता आम्ही इथं एक बॉटनिकल गार्डन आहे, तिकडे आम्ही थांबलोय. आता हे बॉटनिकल गार्डनला आम्ही सगळं बघणार आहे, वनस्पती वगैरे, झाडं. खूप वर्षापासून एक वडाचं झाड आहे, म्हणजे जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्तीचं, तर ते पण आपण बघणार. आणि काही औषधी वनस्पती, फुलं वगैरे आहेत, ते पण आम्ही बघणार. काय दिसलं ऐक्या?
ट्रेन.
हा चला, मुलांना आता मजा येते. आणि पाऊसही चालू आहे. आम्ही ना छत्री आणली ना रेनकोट आणला ना काहीच नाही आणलं. किती छान असे प्लांट आहेत आणि हे वूडमध्ये हे टाकून ठेवलेले आहेत, लावलेत. आता एक कॅक्टस हाऊस आहे. कॅक्टसचे जे काही प्रकार आहेत ते तुम्हाला इथं दिसतील. हे बघा, खूप सारे आहेत प्रकार इकडे. खूप असे मोठे मोठे कॅक्टसचे आहेत इकडे. आता इथे जंगलामध्ये ज्या वनस्पती आहेत त्या इथं सगळ्या लावल्या आहेत.
हे आपल्या हा मशरूम असतील बरं.
कोणतं आहे मशरूम?
ते काय ते त्या बिया नाही, त्या बिया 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 हा.
हे वाला मशरूम या बिया. हे बघा, असं सगळे आहेत.
याच्यामध्ये ना पिस्त्यासारखा पदार्थ निघतो की जो आपण खाऊ शकतो. हा. तो ठीक आहे.
कांचन कुठे गेली?
बरेच आहे शेंग वगैरे हे सगळं आहे असं इथं. त्यानंतर हे काय असं आहे? तुझा फ्रेंड आहे?
कोण? डायनासोर, डायनासोर.
माझा फ्रेंड कुत्रा.
बांबूपासून वस्तू बनवणारे लोक.
मावशी, तुला माहितीये का दीदी गाय तिचा जन्म गाय.
अच्छा, हे बांबूपासून वस्तू वगैरे बनवतात त्याचं हे इथं कोटवाडिया दाखवलेलं आहे. त्यानंतर हे वारली पेंटिंग वगैरे काढतात तसं इकडे दाखवलंय नक्षीकाम.
शेतीची कामं.
त्यांचा पेहराव कसा असायचा, ते काय काम करायचे, हे इथं माहिती इथं दाखवलेली आहे. त्यांचं वाद्य वगैरे.
हा मावशी सांग.
हे स्पायडर आहे, त्याने त्याचं हे घर बनवलंय.
बघ रे हे झाड बघ. थांब बेटा,
बघ तू हे झालं बघ.
ठीक आहे. त्यानंतर अजून एक मी दाखवते.
कॉर्डिफोलिया ते जे असते झाड झाड काय?
हा पण एक आहे.
स्पायडरचं घर आहे ना.
अरे त्याचं नाव आहे
त्याचं हे पूर्ण जाळं त्याने ते बनवलेलं आहे.
बॉटनिकल नेम आहे. वॉटर लिली आहे ती, वॉटर लिली.
कमळ नाही, कमळ नाही, ते कमळचं फुल वेगळं असतं, पान ते वेगळं पा
वॉटर लिलीचे नवीन वेगळे आहेत ते.
मावशी,
पाण्यात.
काहीतरी पाण्यातले वगैरे आहे.
मला एक व्हिडिओ काढते का?
असं हात नको लावू.
हा, इथं सगळे हे बोनसाईचे ट्री आहेत, वेगवेगळे आहेत.
बोनसाय म्हणतो ना, कशाला म्हणतात?
हे बघा, हे पण फायकसचे पण खूप छान छान असे प्रकार आहे.
हे झाड बोनसाय वडाचं झाड
आणि हे तर बघा किती मोठे याचे खालचा बुंद हा झालेला आहे.
वड नाही म्हणूनच तो एवढा मोठा बुंदा होतो.
छान. हे बघा, हे सुपारीचं झाड आहे इथं.
चला ना डॅडी.
सुपारी.
हे बघा, हे वडाचं झाड आहे खूप वर्षापूर्वीचं आणि बाराशे मीटर त्याची हाईट आहे. त्याच्या ब्रांचेस आणि ते बघा, तर जवळ जाऊन मी दाखवते तुम्हाला. अच्छा, ह्या बघा, ह्याच्या पारंब्या आहे त्या जमिनीपर्यंत टेकल्या. आता त्या टेकल्यानंतर परत त्याची मुळं बनून परत इकडे हे झाड आहे. आता हे बघा, हे झाड आहे आणि ही त्याची पारंबी आहे. हे बघा, हे मशरूम आहेत.
थाउजंड टाईपचे मशरूम असतात वेगवेगळे. त्याच्यातले काही मेडिकल यूजसाठी असतात, काही पॉयझनस असतात, काही वेगवेगळे.
आता हे आपण खातो ते मशरूम नाही आहेत, खूप मोठे मोठे आहेत.
बाप रे बाप, अॅनाकोंडा आहे तो डायरेक्ट.
हे बघा, बांबूचं इथं सगळं आहे.
बघ ग, माझी सई केदारनाथ मध्ये आली का?
बटरफ्लाय गार्डन आहे बघा हे. हे बघा किती मस्त बटरफ्लाय आहे.
हम्म
अमेरिकन आहे ते.
मी सांगितलं तुला असं करून तिकडे जायचंय.
इथं हे गार्डन आहे लहान मुलांना खेळायला, पण आता पाऊस पडलाय त्यामुळे जाता नाही येऊ शकत. तसं हे वारूळ इथं बनवलं आहे. आता हे ॲडव्हेंचर पार्कला आलोय आणि इकडे सई ॲडव्हेंचर करते आणि ऐक्य म्हणतोय मला पण जायचंय.
हात टाक माई दीदी एवढी हळूहळू वेळ आहे.
त्या माणसाला सवय म्हणून आहे हा.
थांब हळू.
जा सई.
आता सई ॲडव्हेंचर करते.
ते बघ,
इकडे एक बेबी आहे, ती पण करते.
थांब, पहिले याला स्टेबल होऊ दे.
कमॉन कमॉन सई, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हात होईल.
काय नाही, टाक पाय, पाय टाक.
स्ट्रॉंग गर्ल आहे तू, जा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, टाक टाक.
हा हा, टाक टाक.
जवळ उभी राहा तिच्या तिथं.
हाताने पकड आधी त्याला,
जाईल.
काय नाही, आम्ही इथं आहे, खालीच आहेत आम्ही,
आधी हाताने पकड त्याला,
बघ, ती लहान मुलगी गेली.
आम्ही इथंच आहे.
घाबरत.
लाव, हळूहळू टाकायचं.
पकड.
चल, वर बांधलेलं आहे तुला, तू पडणार नाहीये, तुला बांधलंय वरती.
वर बांधलं, इथे पकड त्याला.
अरे हा, एक हात याला पकड आधी.
एक हात इथे पकड. पहिले पकड ना.
अरे हात पकड सही,
काय तिकीट आहे?
पन्नास.
डरपोक, हात पकड जाय ना, हात पकड.
जा, हा, इथे पकड.
हा, अरे
जा तिच्या
हे पकड ना.
हात पकड आधी याला,
बरोबर, ती पण हे करेल मग.
हे
गौरवला पाठव तिच्या मागे.
तो हात सोड एक. हा बस, आता ठेव पाय, आता पाय ठेव.
हे पण घे. त्याला नाही. हा, याला पण पकड आता.
नऊच्या वर बांधायचं नाही तुमच्या हिशोबाने.
आता याला पकड.
आता याला पकड.
पकड, बस झालं.
हा डरपोक.
व्हेरी गुड. आता तिकडचा हात पकड.
आता याला पकड. हा, असं पकडायचं, असं जायचं. फॉलो कर त्यांना. हम्म. हा हा, व्हेरी गुड.
आता सईला चिअर्स करायला गौरव चाललाय.
पाय पाय एक पुढे कर. हा, आता त्याला पकड.
हे नाही होत आता.
होईल, तू कर.
अरे हात सोड ना आधी.
त्याला बी येत नाही.
बस, बघ, झालं.
मला येतं, मी डायरेक्ट धाड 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 पाय ठेवते.
हळूहळू कर.
मी खूपदा
त्याला स्टेबल होऊ दे.
हे बघा, खतरोंचे खिलाडी टीव्हीवर बघतो तेव्हा मजा येते, तेव्हा आपण म्हणतो की करायला पाहिजे यांनी, काय एवढूसच आहे काय, यांचे हातपाय थरथर करता. आणि इथं बघा, आमच्या सईचे पाय लटपट होत आहे. <laughs>
करेगी सही, करेगी, जरूर करेगी.
सईचे पाय लटपट होत आहे.
पकड.
सही हात.
टाकू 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 टाकू, वाकडा झाला.
व्हेरी गुड.
ए, गेले गेले गेले, आले आले आले.
नाही, आली आली.
I am very good.
ए, चल चलने दो, चलने दो.
ये देखो हमारी सई इधर से कैमरामैन.
कर पाएगी, कर पाएगी, खतरों की खिलाड़ी.
क्या सई ये स्टंट पूरा कर पाएगी?
हो, टाक पाय. एकच पाय टाक,
अभी पहला
चल
एक पाय टाक,
पड़ाव पूरा हो गया है
जंप कर तिथं,
एक पाय टाक.
और आगे का करने का बाकी है.
एक पाय टाक.
ऐक्या ती खाली पडून. टाक.
अरे पाय टाक ना.
चलो,
थांब थांब सही, थांब थांब, तिथेच थांब थांब.
अरे नाही रे गौरव, ती पाय टाकेल, तू घाबरू नको.
सई ने
टाकेल ती, टाक आता.
पहला पड़ाव पूरा कर लिया है और
टाक गं पाय.
व्हेरी.
हा टाक पाय.
सई जीत गई है.
अरे ठेव.
ये ताली बजाओ.
हा, मग
थांब, आता गौरव दादा काढून देईल तुला.
वू!
थांब.
जा रे गौरव, तुला काढून आता पुढे.
अभी गौरव उसके पीछे आ रहा है.
गौरव बहुत डरता.
एक ठेवायचा
अभी दूसरा शुरू हो रहा है, दूसरा राउंड.
पडाव.
पहले राउंड आ गए हैं. खतरों के खिलाड़ी सई सूर्यवंशी.
अरे देखो,
और यहाँ पे नीचे से अभी ये पुल पुल हिल रहा है.
अरे कुछ भी है ही नहीं.
पुली आहे.
अभी ये हम लोग ही हिला रहे हैं हमारे हाथ से, क्योंकि यहाँ पे कुछ हमेशा स्टंट बाजी नहीं हो रहा है. तुम्हारे डैडी तुम्हारे डैडी ही कर रहे हैं.
नाही नाही, सांग नको तुला.
माई माई नको आता.
अभी दूसरा राउंड खत्म होने को आ रहा है.
माई क्यों डर रही है फिर? माई बिना सपोर्ट के नहीं आ सकती.
देखते हैं सही पहुंचती है या नहीं पहुंचती है, कौन पहले पहुंचता है.
दाखव त्याला तरी पण.
जोरों की हवा आ रही है, इसके लिए सब हिल रहे हैं.
अरे तू स्ट्रॉंग गर्ल, अरे तू स्ट्रॉंग गर्ल आहे, त्याला करून दाखव. चल
चल, करून दाखव त्याला, त्याला करू दे.
हवा का जोर ज़्यादा होने की वजह से
चल, ठेव पाय.
हिल रहा है और वो बैलेंस नहीं कर
कर कर. हा,
हा चल बघ,
पा रहे हैं.
राउंड थ्री शुरू हो गया है. सई ने नंबर लगा दिया है, स्टार्ट कर दिया है. अभी गौरव उसके पीछे जाएगा.
आता इथे करते ना इथं.
देखते हैं सई राउंड थ्री पूरा कर पाएगी क्या नहीं पाएगी.
ऐक्या माहित नाही गाठ
अभी ये चौथा राउंड राउंड शुरू हो गया है.
गाइस,
ये तीसरा राउंड भी पूरा कर लिया है.
ये बहुत ज्यादा हार्ड राउंड है,
अभी यहाँ पे वन रोप पे पैर रख के चलना है.
ठेव सरको पाय पुढं. हा
कम ऑन, व्हेरी गुड सई.
बहुत ज्यादा हार्ड है.
ठेव आता पुढं.
हमारी सई तो बहुत ही स्ट्रांग है. आता तुम्हाला इथं थोडीशी माझी हिंदी ऐकायला येते. मराठी होतं पण हिंदीमध्ये येऊन गेलं, काही हरकत नाही.
अहो नाल्या कोर आहे ना.
<laughs> इकडे ऐक्य आमचा बघा, त्याला जाऊ नाही दिलंय त्याच्या मम्मीने.
स्वच्छता मोहीम.
अत्याचार है. चौथा राउंड पूरा होके अभी सई निकल गई है पांचवें राउंड पे.
धीरे धीरे चलो.
अब गौरव की टरक रही है खुद की.
ये एकदम जोरों जोरों से जा रही है आगे और गौरव दादा रह गया पीछे.
इकडे हो, इला याला याला
और हवा हवा का झोंका.
<laughs> जोरों से हवा चल रही है, इसके वजह से हिल रहा है. अभी सई भी
चल.
जा जा पटापट पटापट.
क्या सई जीतेगी क्या? हाँ,
जीतेगी म्हणे.
नहीं जीतेगी.
अरे तुम्हारी तुम्हारी सिस्टर
चलो देखते हैं फिर.
मेरा फीडबैक, मेरा फीडबैक.
है. सई जीतेगी क्या नहीं?
वही गया.
देखो वो बहुत ज्यादा डर रही है पर वो कर सकती है.
देखो सई अभी आखिरी पड़ाव पे हो रहा है.
वो केदारनाथ का वो ब्रिज उसने क्रॉस कर दिया है.
और वो केदारनाथ ट्रैक को कंप्लीट कर रही है.
केदारनाथ की ट्रेनिंग हो रही है इधर.
और ये गौरव भी
केदारनाथ की ट्रेनिंग.
देखो इसने कंप्लीट किया, देखो जीतेगी.
देखो अभी Kedarnath track
Well done,
जीत
लो
well done
गई,
क्लैप क्लैप.
सई.
देखो जीत गई.
उसके पीछे पीछे गौरव दादा भी आ रहा है.
वो कर पाएगा क्या? आप बताइए कमेंट सेक्शन में.
हाँ, अभी दो पैरों के लिए कमेंट सेक्शन में बताओ. हो गया. अभी हवे से ये हिल रहा है, आपको जंप करना है.
जंप कर
जम्प जम्प,
करो जंप, जंप,
नहीं
चिल्लाओ चिल्लाओ, जम्प जम्प चिल्लाओ.
खतरों के खिलाड़ी जंप.
कर.
नहीं.
जाओ रे.
पकड.
हाँ
हा मजा आता पुढं.
Very good.
अभी आ गया.
ये डेंजर है.
ठेव पाय आता.
रुक जाओ.
अभी ये ब्लॉक्स के ऊपर ही पैर रखना है. यहाँ पे बैलेंसिंग का बहुत कोशिश करके आ रही है सई.
तो तो मांडी बिंडी करा.
वेरी गुड सई.
और एक पैर में से दूसरा पैर निकालना भी बहुत हार्ड है.
और पीछे गौरव आ रहा है. लास्टचं जे होतं ते सईने पूर्ण केलं आहे.
नहीं लास्ट नहीं.
तर गौरव इकडे मदत करतोय दुसऱ्यांना ते लावण्यासाठी. आणि इथं आम्हाला दिसल्या आहेत या, आम्ही याला कावळ्याच्या छत्री म्हणायचो किंवा कुत्र्याची सुसू केली की त्याची ही छत्री उगवते असं आम्ही म्हणायचो. मशरूम म्हणतात असं.
इथं हे सगळे वुडनच्या वस्तू वगैरे आहेत. बांबूचं हे सगळं केलंय.
बिलचं पण छान आहे बघ.
आणि हे मी झाड लावण्यासाठी घेतलंय बांबूचं.
बिलचं केलेलं आहे बघ.
हे बघा, इथं लाकडाच्या वस्तू आहेत, कारण इथं बांबूचं जंगल आहे. तर तुम्हाला सगळ्या इथं वुडनच्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. मस्त छान छान आहेत हे डेकोरेटिव्ह पीस वगैरे.
कधी लोक धबधब्याला जायचे, चला इथे
नंतर हे शीप आहे आणि हे असं झाड लावण्यासाठी मस्त असे बांबूचे हे बनवले.
सुरतच्या आसपास आहे. काय मस्त महिला सई माई त्रास दिला की मारायला ना मस्त काटा आहे.
चला फिरायला जायचं रविवार, चला इथे असं स्पॉट आहे हा.
या काठ्या आहे. मुलांना जर मस्ती केली मुलांनी तर त्यांना मारण्यासाठी काठी पण आहे.
ए, मागे बघ, मागे बघ, मागे बघ.
ठेवून दे.
मगरमच्छ आहे, मगरमच्छ. त्याच्यानंतर कंपास आहे, हे गिटार आहे, बऱ्याच साऱ्या वस्तू आहेत मुलांसाठी खेळणे वगैरे खूप सारे आहे. तर आता इथं हा वॉटरफॉल होता, इथं आम्ही आलोय. जोरदार पाणी पडतंय आणि गर्दी पण खूप सारी आहे. आम्ही लांबूनच बघतो, एवढ्या गर्दीत जायची काही इच्छा नाही आहे आता. आमचा गिर वॉटरफॉलला आता इथं आलो होतो, तो वॉटरफॉल बघून झालेला आहे. इथं आम्ही मका खाल्ला, त्यानंतर स्टार फ्रूट होतं, स्टार फ्रूट तिकडे आहे आणि काकडी, स्टार फ्रूट हे सगळं असं खाल्लं आणि बघितलं गेलं. तर आता चला घरी जाऊया परत, थोडी काही शॉपिंग वगैरे करू. इथं लाकडाच्या वस्तू आहेत, त्या बघत बघत आपण पुढे जाऊ. आता इथं आम्ही चहा प्यायला थांबलेलो आहे. इकडे थोडं नदी आहे इकडे आणि चहाचा टाइम झालेला आहे, चार वाजले इथं चहा पिण्यासाठी इकडे आम्ही आलोय. असं मस्त कौलारू आहे तिकडे आणि
सगळे घेणार का?
इकडे असं हे आहे. हो, मी घेणार, मी घेणार चहा.
लहान मुलांचं
नाही.
चला, आमची चहा आली आणि चहा सोबत हे बिस्किट.
किलोमीटर चालली.
आता इकडे ती नदी मी तुम्हाला जी दाखवली, चहा पिऊन आमची झाली, त्या नदीकडे आता आम्ही चाललोय. आणि ऊन थोडंसं आलेलं आहे आता, पण इकडे पाणी असल्यामुळे त्याचं रिफ्लेक्शन पडतंय आणि बघण्यासाठी हा त्रास होतोय. तर आम्ही सगळे चाललोय. इकडे गाई जिजू जात आहेत पुढे.
आणि तो खेळून मोकळा होऊन जातो. तो आपल्याला आवरणं पडतं आणि ती लाल माती निघता नाही बघ. दोन तीन कपड्यांची सोय लागते.
वाचून तुम्ही काय इथेच आहे का टेबल? हाँ, मग ठीक आहे.
आता हा ज्यूस आला आहे फ्रूटचा, ते सर्व करताय. इकडे बघा, तिथं सगळेजण खेळताय, ट्रम्पोलियन आहे.